नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, राज्यामध्ये मुख्यमंत्री majhi shala sundar shala अभियान सुरू झालेले आहे. तर या अभियानामध्ये तुम्ही तुमचा सेल्फी अपलोड करून रोख बक्षिसा व मुख्यमंत्री यांच्यासोबत भोजनाची संधी तुम्हाला मिळू शकते. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण यासाठी तुम्हाला नोंदणी कशा पद्धतीने करायची आहे, सेल्फी कसा अपलोड करायचा आहे याबद्दलची संपूर्ण अशी माहिती जाणून घेणार आहोत. कशा पद्धतीने तुम्हाला याच्यामध्ये सहभागी व्हायचं आहे त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती महत्त्वाची वाटल्यास आपले जे कोणी मित्र असतील त्यांच्यामध्ये ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. तर यासाठी मित्रांनो तुम्हाला सर्वप्रथम या वेबसाईटवरती यायचं आहे. इथे आल्यानंतर काही इन्स्ट्रक्शन देण्यात आलेले आहेत. तर नऊ पद्धतीचे इन्स्ट्रक्शन आहेत, या तुम्हाला संपूर्ण वाचून घ्यायच्या आहेत. नंतर तुम्हाला रजिस्टर ना ऑप्शनवरती क्लिक करून रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर यामध्ये मित्रांनो तुम्हाला सहभागी होण्यासाठी दोन ॲक्टिव्हिटी करायच्या आहे. एक म्हणजे तुम्हाला जे काही ghosh vakya आहे ते लिहायचं आहे एका पेपरवर आणि ते अपलोड करायचं आहे, आणि दुसरा जे काही सेल्फी आहे तो तुमच्या पालकांसोबत तुम्हाला सेल्फी काढायचा आहे आणि तो सेल्फी अपलोड करायचा आहे. पालकाच्या हातामध्ये एक लेटर असणं गरजेचं आहे मुख्यमंत्री यांचं. तर आता प्रो प्रोसेस पाहूया. रजिस्टरवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा mobile number mobile number confirm करायचा आहे, आहे तसा कॅप्चा इथे टाकायचा आहे आणि कंटिन्यू नावाच्या रेड कलरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. कंटिन्यू केल्यानंतर आता इथे तुम्हाला संपूर्ण माहिती मी टाकलेली आहे आणि कंटिन्यू केलेलं आहे. कंटिन्यू केल्यानंतर तुम्हाला इथे स्टुडंटचं विद्यार्थ्यांचं संपूर्ण नाव तुम्हाला इथे टाकायचं आहे इंग्लिशमध्ये आणि त्यानंतर विद्यार्थ्यांच्या शाळेचं नाव, त्यानंतर जिल्हा आणि तालुका इत्यादी माहिती टाकून घ्यायची आहे. त्यानंतर कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. तर आता या ठिकाणी मी माहिती टाकून घेतलेली आहे. कंटिन्यू केल्यानंतर थोडा लोडिंग होईल. त्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचं एक जे काही व्हाईट पेपर आहे, पांढरा कागद आहे, त्याच्यावरती एक तुम्हाला ghosh vakya लिहायचं आहे. तर ghosh vakya कशा पद्धतीचे तुम्ही लिहू शकता याच्यामध्ये मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याचे नमुने देऊन देईल दोन तीन प्रकारचे. ते तुम्हाला एका पांढऱ्या कागदावरती लिहायचं आहे आणि तो पांढरा कागद असा हातात पकडायचा आहे विद्यार्थ्यांना आणि त्याचा फोटो काढायचा अशा पद्धतीने, आणि हा फोटो तुम्हाला घोषवाक्याचा या ठिकाणी अपलोड करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही एक्झाम्पल म्हणून पाहू शकता. हे फक्त एक्झाम्पल आहे आणि जे ghosh vakya तुम्ही त्या फोटो त्या पेपरवरती लिहिलेलं आहे स पांढऱ्या रंगाच्या, तेच ghosh vakya जे किंवा slogan असेल ते तुम्हाला इथे लिहायचे आहे आणि ते फोटो तुम्हाला जे घोषवाक्याचा या ठिकाणी अपलोड इमेज यावरती क्लिक करून अपलोड करायचा आहे. तर आता मी ghosh vakya टाकलेलं आहे इथे एक्झाम्पल म्हणून जय जवान जय किसान, तुम्ही स्वच्छ भारत सुंदर भारत अशा पद्धतीचं सुद्धा टाकू शकता. आणि आता मी सेल्फी क्लिक करून अपलोड केलेली आहे, त्यानंतर इथे slogan टाकलेली आहे आणि कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. लोडिंग होईल थोडं. त्यानंतर आता तुम्हाला एक दुसरा सेल्फी अपलोड करायचा आहे, ते म्हणजे तुमच्या पालकांसोबतचा. तर जे काही मुख्यमंत्र्यांचं पत्र आहे ते तुमच्या पॅरेंटच्या हातात द्यायचं आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल, त्याची प्रिंट काढायची आहे, तुमच्या पालकाच्या हातात द्यायची आहे आणि अशा पद्धतीचा तुम्हाला फोटो पालकासोबत तुमचा सेल्फी इथे अप काढायचा आहे आणि अपलोड करायचा आहे. तर हे एक्झाम्पल म्हणून इथे पाहू शकता. अशा पद्धतीचा तुमच्या याच्यामध्ये आई वडील आणि तुम्ही असले पाहिजे आणि तुमच्या आई किंवा वडिलाच्या हातामध्ये लेटर असलं पाहिजे. असा फोटो तुम्हाला इथे अपलोड इमेजवरती क्लिक करायचा, तो फोटो काढून घ्यायचा आणि अपलोड करायचा. अपलोड केल्यानंतर आता नेक्स्ट करायचा. नेक्स्ट केल्यानंतर तुम्ही पाचव्या स्टेपवरती याल. आता इथे प्लेज आहे आणि हॅबिट्स आहे, तर वाचन सवय प्रतिज्ञा या प्रकारचं एक इथे प्लेज आहे, ते प्लेज वाचून घ्यायचे संपूर्ण याच्यामध्ये काय आहे.
संपूर्ण इथे प्लेज वाचल्यानंतर तुम्हाला खाली इथे निळ्या रंगाचं इथे इथे पांढऱ्या रंगाचं एक ऑप्शन दिसेल, प्लेज. मी प्रतिज्ञा संपूर्ण वाचलेली आहे. रात्री मी कोणत्याही पुस्तकातील किमान दोन पाने वाचून झोपेल अशा पद्धतीने आहे. निळ्या रंगाचा ऑप्शन आहे, हे पांढऱ्या रंगाचा ऑप्शन आहे प्लेजचा, इथे तुम्हाला टिक करायचा आहे, मग ते निळा होईल. आणि हे निळा झाल्यानंतर तुम्हाला सबमिट the pledge या रेड कलरच्या लाल रंगाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी थोडं लोडिंग होईल. लोडिंग झाल्यानंतर तुमचा जे काही जे काही सहभाग आहे तुमचा सक्सेसफुल कंप्लीट होऊन जाईल. सक्सेसफुल सबमिट तुमचा सहभाग नोंदवल्यानंतर अशा पद्धतीचा कॉंग्रॅच्युलेशनचा मेसेज येईल. आता तुम्ही तो काही काढलेला सेल्फी आहे ते तुम्ही मुख्यमंत्र्याच्या ऑफिसमध्ये गेलेला आहे. काही दिवसानंतर याची जिल्ह्यातून ज्यांचा सर्वात चांगला सेल्फी आणि घोषवाक्य असेल त्यांची निवड केली जाणार आहे आणि त्या विद्यार्थ्यांना रोख बक्षीस आणि मुख्यमंत्री यांच्यासोबत मुंबई येथे भोजनाला संधी मिळणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे एकंदरीत असा mazi shala sundar shala उपक्रम होता. तर यामध्ये अशा पद्धतीने सहभागी व्हायचं होतं. आपल्या मित्रांना नक्की माहिती शेअर करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.